नमस्कार मैत्रिणींनो, माझं कांताई चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज ना कारल्याची रेसिपी बनवून दाखवते तुम्हाला. हे अर्धा किलो कारले घेतलेत, त्यासाठी मसाला घेतलाय. ही लवंग घेतली, ही मिरा आहे, ही शहाजिरा आहे, ही साधं जिरा आहे, ही दालचिनी आहे, ही बडीशेप आहे आणि कारळ आहे. हे कारळ भाजीत घालतात ते कारळ, कारळच म्हणतो आम्ही त्याला. ही तीळ आहे सफेद, भाजून घेतलेत. लसूण आहे, खोबरं आहे, कोथिंबीर आहे, ही शेंगदाण्याचं कूट आहे. एवढं साहित्य मी घेतलेलं आहे. आणि कारली आणि मी बिन चिंचाचं कारलं बनवणार आहे. मी कारल्यात कधीच चिंच घालत नाही, बिन चिंचेचंच कारलं असतं माझं, कडू होतच नाही. माझा व्हिडिओ जराशी जरी आवडला तरी सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. मला तुमच्या सपोर्टाची खूप गरज आहे. वांग्यासारखे केली तरी चालते ती, पण बिया पटकन निघतात. कशी जरी चिरली तरी ते होतात चांगले. अगं मी आता हे कारले चिरून घेतलेत, स्वच्छ धुवून घेतलेत. आणि आता ही शेंगदाण्याचं कूट आहे, हे तिळाचं कूट आहे, सफेद तिळाचं. ही कारळ्याचं कूट आहे, काळ्या कारळ्याचं, काळ्या तिळाचं नाही, काळे कारळ म्हणून असतं ते, कारळ्याचं कूट आहे. मी बिन चिंचेचं कारलं बनवते, चिंच नाही घालत त्यात. आणि गरम मसाला मी मगाशी घेतला होता ना, त्यातले मी असा मिक्सरमध्ये वाटून घेतले, पावडर केली. मी काही सगळं घालणार नाही, पण गरम मसाल्यानं कारलं कडू होतच नाही. चिंच घालायची गरज नाही, गूळ घालायची गरज नाही. गरम मसाल्यातलं कारलं एकदा करून बघा माझ्या पद्धतीनं, आणि कसं वाटलं ते नक्की मला कळवा. कसं लागलं ते, कडू लागलं का हे पण कळवा. 100% मी गॅरंटी देते की कडू लागणारच नाही. सगळे गरम मसाल्यानं कडूपणा पूर्ण निघून जातो, राहतच नाही. 1.5 चमचा टाकलाय मी.
आता हे लसूण, खोबरं आणि कोथिंबीर हे आहे. पहिले हे पाट्यावर वाटून घ्यायचो आम्ही. आता हे काळा मसाला काय म्हणते ते घाटी मसाला, तो मसाला आहे. हे जरा 2 चमच्याला थोडं कमी टाकलं आहे. आणि हे अर्धा चमचा मीठ, मसाल्यातला चमचा आहे. हे सगळं जिन्नस आता एक कालवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. आता ह्याला चिंच बिंच काय घालायचं नाही, गूळ घालायचं नाही, काय नाही. गरम मसाला याचं कारलं ना कडू होतच नाही. तुम्ही एकदा या पद्धतीनं करून बघा आणि कसं झालं ते मला सांगा. आणि आता मी मसाला सगळा तेलात भिजवून घेणार आहे. वांगी कारली कधी बी घेताना कवळीच कारली घ्यायची, जाड जाड मोठी नाही कारली घ्यायची. आणि सफेदच कारले घ्यायचे, ते हिरवं कारलं नाही आणायचं. देशी कारली असते ती सफेद. मला बी एवढी लई सफेद मिळाली नाही, पण सफेदच कारले मी नेहमी घेते. हे पूर्ण मसाला तेलात तिंबवून घ्यायचा, तेल टाकून. तर माझी रेसिपी जरा जरी आवडली ना तर लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणी. मला खूप सपोर्टची गरज आहे. हे मसाला पूर्ण भिजस्तोपर्यंत तेवढं तेल वतायचं, पूर्ण भरूनच घ्यायचा, भिजवूनच घ्यायचा तेलात, पाणी नाही घालायचं, तेलात भिजवून घ्यायचा. पहिले आमची सासूही वाट्या वाटायची, एवढंसंच खोबरं. हे असं हे वांग्यासारखं असं भरून घ्यायचा यात पूर्ण मसाला.
याला कारल्याला गूळ पण नाही घालायचा आणि चिंच पण नाही घालायची. मी काहीच घालत नाही कधीच. कारलं कडू काय होईल, करू होतच नाही. मागून मागून खाते. पण आणि हे कारलं आहे ना, 8 दिवस पण इटत नाही. 8 दिवस न फ्रीजमध्ये ठेवता इटत पण नाही. माझ्याकडे आज थोडीच कारले होते, नाही मी भरपूर कारली 1-1 किलो आणून करते एकदमच. ते 8 दिवस पण इटत नाही कारलं, 3-4 दिवस तर आरामातच राहतं, काहीच होत नाही. मला जरा बारकीच कारली मिळाली, पण कारली नेहमी कवळीच घ्यायची. माझ्या चॅनलचं नाव कांताई आहे. मला जरा सपोर्ट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. अशी भरून सगळ्या कारल्याला ती गरम मसाला लागला पाहिजे, असं भरून घ्यायचं सगळं. राहिलेला मसाला पण त्यातच टाकायचा. चिचन गुळण घालून आणि ती तळून आणि त्याचा काय उपयोग नाही. असं एकदा तुम्ही कारलं करून बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये कळवा की कसं झालं होतं कारलं, कधी कडू लागलं का. ह्या पद्धतीनं करावं. तर मी मसाले घातला, हे सगळं असं घाला. कारल्याला चिच घालायला लागतच नाही. हे बघा, हे असं सगळं भरून घ्यायचं, हे वांग्यासारखं पूर्ण सगळ्या भरून घ्यायचं गच्च दाबून. आणि आता फोडणीला टाकायचे. आता मी तेल टाकून घेते. याला काय पाण्यामध्ये जास्त शिजवायचं नाही, लागलं तर एखादा चमचा कुणा ठाऊ, नाही तर आता शिजतं ते तेल कारलं. आता मी आता मी फक्त तेल टाकलं यात, जिरं नाही, मोहरी नाही, खोबरं नाही, काय सुद्धा फोडणीला टाकणार नाही. फक्त आता एक कारली भरलेली यात टाकणार आहे. सगळ्या कारल्यात भरून घ्यायचे. गरम मसाल्यानं हे कारलं हे पण होत नाही, इटत पण नाही. आणि पाणी वतायची पण गरज नाही. असंच कारलं बारीक गॅस करून शिजवून घ्यायचं. 8 दिवस म्हणलं तरी राहतं कारलं आणि 3-4 दिवस तर सहजच राहतं. माझ्या पद्धतीने एकदा करून बघा आणि मला नक्की कळवा कारलं कडू झालं का म्हणून. सगळी लोक म्हणतात कडू होतं कारलं, हे खात नाही ते खात नाही, पण आमच्या सगळे आवडीनं खातात कारली. ही माझ्या सासूची रेसिपी आहे. आता मी सुक्कं तरी बनवते, पण माझी सासू पातळच बनवायची. ते राहिलेला मसाला आहे, मी ते ह्यात टाकून देते. आमची सासू सूप पातळ बनवायची कारलं, म्हणून कडू लागतच नव्हतं कसलंच. मी आता सुकं तर बनवते. जरा एकदा हलवून घेते, खालच्याला वरच्याला तेल लागलं पाहिजे म्हणून, नाहीतर काय हलवायची गरज नाही. सगळा मसाला टाकून घेतला, उरलेला बी यात टाकलाय. आता मी यात पाणी नाही घालत. हा बघा, मी झाकणे आता ठेवते पॅक झाकून ठेवायचं आणि बारीक, एकदम बारीक गॅस करायचा, पूर्ण स्लो करायचा, पाणी नाही घालायचं.
तर मी आता 15 मिनटं, जवळजवळ 17-18 मिनटं झाली मी ठेवले शिजायला. बघा शिजली असं झाले. त्याला कारल्याला आपोआप पाणी सुटतं. तेल असतं ना, तेलात आपण चटणी भिजवलेली असेल, सगळा मसाला भिजवलेला असतो, त्याच्यामुळं तेलामुळं आणि परत ह्याच्यात शिजायला टाकताना पण तेल टाकतो ना, ते आपोआप तेल सुटतं सगळ्या मसाल्यामुळं आणि असं शिजतं. पाणी घालायची गरज नाही. लागलं तर एक लई लागायला लागलं, शक्यतो जाड बुराची कढई घ्यायची, नाही लागत. 1-2 चमचा घातलं एखाद्या वेळेस तुम्हाला वाटलंच तर, पण नाहीच लागत घालायला. अजूनही मी आता एक हलवून बघितलं, अजूनही 2 मिनटं ठेवते, काढते. हां, मी आता हे उघडले. आता हे पूर्ण कारलं शिजलेलं आहे. हो का, पूर्ण हे मसाला आणि कारले एकजीव झाले. पूर्ण शिजलेलं कारलं आहे. मसाला आणि कारल्यांचा एकजीव झाला आहे शिजून. मला पण दिसतच असेल की अशा पद्धतीचं कारलं होतं. आणि तुम्ही 3-4 दिवस तर कसलाच मिटत नाही. तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने करून बघा आणि मला कसं कडू लागतं ते सांगा. कडूच होत नाही. मी चीज नाही, गूळ नाही, काय नाही वापरलेलं याला. फक्त मी तुम्हाला दाखवलं तर मसाला तेच वापरलं ते. आणि माझा व्हिडिओ जराशी जरी आवडला ना तर लाईक करायला विसरू नका आणि शेअर करा, सबस्क्राईब करायला पण विसरू नका आणि कसं वाटलं सांगायला पण विसरू नका. कारलं कडू झालं का करून बघा एकदा आणि कडू झालं का मला सांगा. म्हणजे अशा पद्धतीनं सगळा मसाला या कारल्याभोवती गोळमेळ होतो आणि ती कारलं खायला इतकं चविष्ट लागतं ना की पुरतच नाही. मी एक एक किलोचं करते यावेळेस, जास्त मिळालं नाही उन्हाळ्यामुळं, कारली मिळाली नाही ती मला उन्हाळा असल्यामुळं. आणि आता थोडीच का अर्ध्या किलोचंच होतं हे. हे बघा मैत्रिणींनो, हे कारलं बघा मी असं झाले झाले असं बनले, बिना पाण्याचं शिजवले. तेल थोडं म्हणजे मसाल्यात बी घालायला लागतं आणि परत शिजायला टाकताना पण घालायला लागतं. म्हणजे हे तेलातच जवळजवळ कारलं होतं हे. असं मसाल्यात गोळमिळकी होतं की गरम मसाला आणि बाकीचा मसाला सगळा टाकला ना, ते कडूपणा त्याचा कसला असतो, कारला आहे हे कळतच नाही. कारलं खातोय का दुसरी भाजी खातोय हे कळतच नाही. एवढं छान होतं कारलं हे. एकदा तुम्ही करून बघा माझ्या पद्धतीनं आणि आवडलं तर नक्की लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. मला सपोर्टची तुमच्या खूप गरज आहे. मला सरप्राईज पडत नाही जास्त, त्यामुळे माझं अडलं आहे. मला खरंच प्लीज सरप्राईज नक्की करा.
सरप्राईजला काय पैसे पडत नाही, काय लाईफलाही पैसे पडत नाही, मोफत आहे. नक्की तुम्ही सरप्राईज करा. माझी रेसिपी कशी वाटली ते पण मला कळवायला विसरू नका. कारलं कसं लागलं ते पण सांगायला विसरू नका. भाकरीवर खा, चपातीवर खा, भातावर खा, कशावर बी खा, ती कारल्याची भाजी आहे ओळखणार पण नाही. एवढे आवडीने खातील सगळे घरात. 3-4 दिवस तर आरामात टिकते. बघा ही अशी अशी होते एकदम भरलेली गच, अजिबात वलसर अशीच अशी राहते चांगली. आणि ती एवढीच की गरम गरम खाऊ नका, कारलं पूर्ण थंड होऊ द्या आणि मगच खायला घ्या. तर एक तासभर तरी आधी करून ठेवा आणि नंतर खायला घ्या. गरम गरम खाऊ नका, खायला लगेच घेऊ नका. थोडा वेळ त्याला देईल ना, संध्याकाळी केली तर सकाळी खूपच चांगली लागते. मी तर मुंबईत होते तेव्हा डब्याला ना संध्याकाळी भाजी बनवून ठेवायची आणि सकाळी सकाळी मी ही डब्याला भाजी गरम करून द्यायची. मुंबईत होते तेव्हा त्यांच्या पण वाटलेले येत नव्हते, कंपनीतली माणसं दुसरीच खात होती. रोज सांगतेच. ही कशी वाटली भाजी मी ती सांगा मला. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आवडलं तर न करा तुम्ही सबस्क्राईब माझ्यासाठी. कशी वाटली ते पण सांगा. आणि माझा व्हिडिओ नक्की बघा. आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप तुमचा आभार, धन्यवाद तुमचा, धन्यवाद तुम्हाला माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.